Shree swamisamarth. मोरपंखाचे काही उपाय आहेत, हे अत्यंत फायदेशीर आहेत. रातोरात तुमचे नशीब बदलेल. या उपाय पैसा तुमच्याकडे चालत येईल, असे काही उपाय आहेत, हे तुम्ही नक्की ऐका. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. घरामध्ये मोरपंख योग्य दिशेला ठेवल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात असे म्हणतात. तसेच आर्थिक स्थितीसुद्धा सुधारते. मोराचे पंख घरामध्ये शुभ मानले जाते. भगवान श्रीकृष्णाला मोरपंख खूप प्रिय आहे. असे म्हणतात की भगवान श्रीकृष्णांची शोभा मोराच्या पिसाशिवाय अपूर्ण आहे. त्याचबरोबर वास्तुतज्ञांनीही मोराच्या पिसाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. घरामध्ये मोरपंख योग्य दिशेला ठेवल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात असे म्हणतात. आर्थिक स्थिती सुधारते. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात सुख समृद्धी येते. चला तर बघूया मोरपंखाविषयी काही खास उपाय. वास्तुशास्त्रानुसार या दिशेला मोरपंख ठेवायचे आहेत. कोणती आहे ती दिशा? सर्व देवता आणि नवग्रहांचा मोराचा पिसामध्ये वास असतो, त्यामुळे ते घरात ठेवणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की घरात मोराची पिसे ठेवल्याने घरात सुख शांती नांदते. याशिवाय घराच्या आग्नेय दिशेला मोराची पिसे नेहमी ठेवावीत. ही दिशा मोराच्या पिसांसाठी शुभ मानले जाते. यामुळे घरातील वातावरण शुद्ध राहून सुख समृद्धी नांदते, आर्थिक हानी टळते. तरीही जर तुम्ही पैशाच्या समस्येने त्रस्त असाल किंवा घरात पैसा टिकत नाही अथवा तुम्ही आर्थिक हानीने त्रस्त असाल तर मोराच्या पिसाचा हा उपाय तुम्हाला आर्थिक संकटातून मुक्ती देऊ शकतो. पूजेच्या ठिकाणी मोराची पिसे ठेवल्याने विशेष लाभ होतो. पूजेत किंवा मंदिरात ठेवलेल्या मोराच्या पिसामुळे घरात भगवंतांचे आशीर्वाद राहतात आणि कुटुंबात सुख शांती नांदते. कालसर्पदोषापासून मुक्ती मिळेल. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत कालसर्पदोष असेल तर मोराच्या पिसाचे हे उपाय केल्यास त्याला लवकर आराम मिळतो. त्यासाठी उशीखाली 7 मोराची पिसे ठेवावेत. हा उपाय केल्याने व्यक्तीच्या कुंडलीतील कालसर्प दोष हा दूर होतो. तर अशा प्रकारे हे मोराचे काही मोराच्या पंखांचे मोरपिसाचे हे काही उपाय आहेत. तुम्ही हे नक्की करून बघा, चांगला अनुभव येईल तुम्हाला. व्हिडिओ जर तुम्हाला हा आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Shree swamisamarth.